हो हे हो, सो गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात सुप्रभात. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली, नाश्ता पण झाला, मस्त दबाके नाश्ता केला, चहा चहा आणि शेव खाली, नंतर मग अं, श्रीखंडपुरी खाली आणि चालले आता निघलंच ना, कारण की पप्पा चालले कुठं बाहेर, म्हणजे गेली पप्पाचा मग सगळी साडेआठला गेली. आता मी पावणे दहाला चाललो, म्हणजे एक तासान चाललो. पप्पा गेली मग कशी. चला जाऊन इथलं असलं बघू काय विषय. वाईज आलो निघलं आणि अगेन चाललो चहा घेऊन. अं, आणि वरच्या लादीचं काम चालू आहे. पप्पा मला बोललो वरची लादी काय दिसतं, लय भारी दिसतं बोलतं. तर आता जाऊन बघू वरची लादी कशी दिसतं. म्हणजे बघले पण जशी फ्लोरिंग थू फ्लो फ्लोरिंग फ्लोरिंगला लागल्यावर कशी वाटतं ती बघू. तर आता चाललं घरात, माणसानं कमी पाच आहेत, फक्त लादीवाले आहेत, दुसरी कोण ना, कारण की कोणचं कामच नाही सध्या चालू आता, कारण की लादी झाल्यावर सगळं करायचं असं वाटतं. प्लंबिंगवाले मामांचा बहुतेक काम झालं, बहुतेक सगळंच काम झाले, फक्त त्यांचं नल आणि ते भांडं भांडं आहेत ना, भांडं बिंड तेच लावायचं राहिले. नाही ना, हा यांचं काम आहे प्लंबिंगवाले मामांचा, ते पाईप जमिनीच्या टाकत आहेत, काय माहिती त्यांचं काम चाललं टुकटोरी. तर बघू आता, चाललं घरावर, म्हणजे पोचलो काय एक मिनिटाच्या आत बोलता बोलता घरावर. काय तो थंबनेल करायला लागतो ना जरा, म्हणून. हा बघा चहा द्यायचे माणसाला, आता तुम्हाला लादी दाखवतो कशी मारले. सो गाईज अशी लादी दिसतं, तरी लादी साफ नाही आली, साफ झाली अशी, म्हणजे तिथं घाण अशी. दाखवतो तुम्हाला, कुठं दाखवतो दाखवतो, साफ करू. तर काय लादी अशी बोललो ना, आरशाची गरज ना, कारण की खाली बघला ना तर अख्खा माणूस दिसतो एकदम करेक्ट. आरशाची गरज नाही, आरशाची मला असं बघा असं हां ठीक आहे त्याचा. तर कॅमेऱ्यानं तरी कमी दिसतं आता, समोर ना अख्खा अख्खा दिसतं, अख्खा माणूस दिसतं. कॅमेऱ्यानं तुम्हाला कमी दिसतं, जेव्हा तुम्ही समोरशी बघाल ना. आता इथं पप्पा खाऊ दे रे, तिथं बघा.
इथं बघा आता प्युअर दिसतो बाई. म्हणून बाई आरशाची गरज नाही. लाद्यान बघा फक्त खाली कसं दिसतं. बाकी लॉबीला मारलं वाटतं. आता माझ्या रूमला मारतील. तो काय विषयांचा काम करू द्या ना. फक्त आपण सर्वे करता निघायचा बस. वा. सो गाईज सकाळी चहा दिला आणि परत चालल्या घरावर. ही तिसरी फेरी आणि बघू शकता मी टी शर्ट कुठली घातली, डी वाय पाटीलची मर्च घातले, टी शर्ट घातले. तर होती घरान असे पडू पडू खराब होऊन घातली. आणि घातल्यावर काय नाही सफेद टी शर्ट ही घातल्यावर माहीत ना का दुसऱ्या सफेद घालीत ना, कॉलेजला घालतं त्यांना मागत. ही बघा ही बघा. ही घातल्यावर मागली, ते फेरी घातली ते फेरी पण मागली. तर बघू आता वरती काय काम चाललं यांचा. आपल्या रूमच्याच लाद्या मारतो. चला वरती जाऊन बघू. काहीच आला होता जिमला. हर्षल कोहली, ए हर्षल कोहली काय बोलतो आई? काय बोलतो? बरं आहे. कसला रे आवाज आला म्हणा, फोन ठेवले यार का ना. हर्षल कोहली काहीच आलो जिममध्ये आता. आणि मला हेच ना वाटते ही गर्दी. आम्ही ज्या टायमाला दुपारच्या टायमाला त्या टायमाला कुत्रा नसतो, कुत्रा नाराज कोणी तुम्ही लेट केले भाईनी कसला याला हर्षल मी केव्हा फोन केले साडेपाचला. मी पण इथलाचला होतो, साडेपाचला फोन केले. आता आलो जिममध्ये करता जिमला बघू नंतर त्या विषयी. जिमशी आलो आणि आता लय पाऊस पडतो आणि कुठं माहिती आहे का? अगे भैया आमचा पाणीपुरीवाला भैया, अगं भैया ग भैया भैया पाणीपुरीवाला भैया. तर आता हाव पाणीपुरीवाले भैयाचे एक्झॅक्ट समोरचे शेडमध्ये, कारण की पाऊस लय जोरात आले आणि आम्ही तर ऑर्डर दिले चायनीज भेलची. येस गाईज चायनीज भेल. हर्षल कोहली त्या साईडला, मी या साईडला. तर बघू एवढा पाऊस पडतं, हर्षल कोहली मला चायनीज भेल घेऊन येतं का एकटा तिथं खातं, बघू आता काय विषय गाईज. तुम्हाला काय वाटतं? अगं भैया आमचा पाणीपुरीवाला भैया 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 ग भैया भैया. सो गाईज मग अशी जावई आलं आमचं आणि सोडून गेले आणि बघू शकता जावई बोलव होतं लय बा पप्पा जावई बोलव होतं लय बंकस करतो तुमची पोर, एकूच महिना ठेवा बोलतं. आता आमचं भाऊ पप्पा जावई धीचा नवरा
अरे घर वडापाव.
हिला टाकून दिले आता. बोलतं नको बोलतं लय भंकस करतं ना हो मे.
नको बघूया ना, सेम दिसत नको बघूया ना.
ही बारकी शीतल, ही बारकी शीतल, ही मो एक ही बारकी शीतल, ही मोठी शीतल.
गोरी आहेस. मी बारकी पोर आहे. गोरी गोरी दिसतो, मी काळी दिसतो.
सो गाईज आता भाऊ आलं तर दिला सोडून गेल्यान, बोलतं कानाचा पडदा फारल्यान बोलतं माझं.
हो. माझं फाडले माझ्या.
तू लगीन झालं अशीच दिसशील, पण काय अशी कातोर दिसशील की आता दिसतस.
लगीन झाल्यावर सांगितलं ना, आपण चांगलं दिसतो.
मग नवरा हेडा जयश्रीवाला.
लिली लिली
काही ना काहीच नका बघू, नका बघू, तुम्ही जेवता माहिती आहे ना, नका राहू द्या, नका बघू.
इकडं बघ ती पिसा खावलं ती आलं सगळी.
ए बाई तू पालाली आधी सांगता, डबल पालालीस तर उलटी टाकू ना, उलटी समजलं ना, उलटी कशी उलटी टाकू ना उलटी. ए निघ चल, मोठे आवर करत.
The next day.
काय बाई काय बोलत
पेपर चुम्मा गेलाय चुम्मा.
गाईज? सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल.
आम्ही व्लॉग चालू शूट केल्यावर व्लॉग चालू करतो.
सो गाईज गुड आफ्टरनून. उठलो आणि कॉलेजला आलो आणि पेपर होता, ब्लॉग चालला गेला. तर पेपर झाले आमचा. नंतर रिव्ह्यू भाई, पेपर कसा गेला?
केसांमध्ये गजरा भारी.
पेपर कसा गेला तुझा रे, कसा गेला? पास.
पास आहे, पास आहे भाई, लय ओव्हर स्मार्ट नाही पण पास आहे.
भाई पास. आम्ही चौघ असाव ना का टोटल पास आहो.
फक्त पेपरच्या एक दिवस आधी अभ्यास करून पास.
भाई एक रात्र आली, मी रात्री अभ्यास केला.
आणि एक दिवस आधी मी रात्र आधी भाई.
जे मी मोठं लॉंग केलं ना ते लॉंग दोन्ही आलं.
हे कुणी पाठवलं?
तुम्ही आणि आणि दोघांनी तुम्ही नंतर लास्टला वाटलं.
याच्या ए, मी लिहून दिले, मी लिहून दिले.
<laughs>
बोल दूंगा फिर.
सो गाईज पेपर लिहिले मस्त पन्नास पंचावन्न मार्काचा
ना भाई, ब्लॉग करना है क्या?
आहे. जरा काम आहे, थांबा गाईज, काम करू दे. सो गाईज काय थांबा, कोणत्या गाणी चालू आहेत तर हा गाणे केलं बंद पण. आणि मी काय म्हणतो, बाईकचे काही ना कंटाळा आलता बरं, काय रोज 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 घराशी निघल्यावर तोच चालू करा ब्लॉग, या करा त्या करा. मग गेलो कॉलेज डायरेक्ट, अभ्यास केला रात्री म्या, जास्त नव्हता केला, थोडासा केलता. किती माहिती आहे का, वीस वीस तीस मार्काचा अभ्यास केलता आणि पंचावन्न मार्काचा पेपर लिहून आला. खरोखर आता हे म्हणजे तीस ना, हो तीस पस्तीस चाळीस चाळीस मार्काचा केलता आणि पंचावन्न मार्का पेपर लिहून आला. पंचावन्न चाळीस मार्काचा अभ्यास करून पंचावन्न मार्काचा पेपर लिहून आला. डोका आहे बाई. तर आज पेपर लय भारी दिले. आणि बोलतो हवा मिळते, चाललो घरी, भूक लागले, घरी जेवण मग जिमला जायचं आहे. पुढचा विचार काय हो, थांबायला फिरायला जाऊ कुठे, चला जाऊ आता घरी. काहीच मगाशी आलो कॉलेजशी आणि आलो घरी, जेवलो बिवलो, चाललो आता जिमला. काही ना जिमच्या बॅगेत फक्त रुमाल टाकायचा आहे नवीन, ठेवू तरी कुठं तुला रे भाई.
हां, पण जिमच्या अजून फक्त ह्यो नवीन नॅपकिन टाकायचं आहे, दुसरा काही ना. मी काल ना काल ना परवाशी आठवण ना, काल का परवाशी, कालच कालच लय चिंगम आणलेलं, चिंगम चॉकलेट सगळी गायब झाली. काय माहिती कुठे गेली, ढापली कोणी आमच्या घराला ढापी आहेत खायला तिथं लयच. मम्मी तुम्ही माझं चिंगम बिंगम बघलं काल मी नाही आणलं पिशवीवरून.
आणि रिक्षा जाऊ बघ.
आहेत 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 नाही आपलं कोणी चॉकलेट आणले बाई. हे बघा नाही आणले होती. हा ही चॉकलेट लय भारी लागतात ती आहेत, मी नाही आणलेली. का चॉकलेट लय भारी आहेत. अशी यायची हो, एक अशी मुठ्ठी भरायची, जरा येईल त्यावर खिशान टाकायचा. काही ना म्हणा मी नाही, चल चल. तो चाललो जिमला, दुसरा काही ना. काही मगाशी आलो जिमशी आणि काही ना त्याला खाला पिला. ऐक लय बेकार पाय आवरा बेकार पाय दुखताना लेग मारले ना आज मरमरी आले. तर आता हा
महिना जिमला जिमला का महिना म्हणा जायला,
मग दीड महिना कुठे लेग मारले म्हणे, म्हणजे चार लेग गेलं, चार ना पाच लेग गेलं, पाच पाच लेग मध्ये भाई ना मारलं पायावर दुखायला लागलं बेकार. आता मग कामं किती कामं खपता का आपली.
म्हणून रोज जायचं जिमला.
तर काही आता चालल्या कुठं माहीत ना. पप्पा थांबले ना डोक्यात हात देऊन गाडीन, कसं टेन्शन आहे काय माहिती.
काही असलो
तर गाडीन जाऊन पप्पा काय टेन्शन आहे.
काही
पप्पा कसलं टेन्शन तुम्हाला? तो तो थांबवा दोन मिनिटं, तो थांबवा ना.
मला काही टेन्शन नाही.
हा मग डोक्यात हात देऊन काला बसल्या
मला काय टेन्शन येईल मला? आज खाजी होतो का तिथे नाही
ना.
नाही काय माहिती.
का आला आईच नेल तिकडं.
कुठं आले आपण?
खार खारघरला
आईस कुठं आले आपण? चला खारघरला
तिथे का नाही?
तिसरा फोन करून
ना.
दादा कुठे आहे?
दादा नाही घरात.
सो काय चालल्या खारघरला, भाऊ काय विषय गेल्यावर. तो काय आम्ही कुठं रे आल्यावर ना अंडी आहे,
अंडी अंडी
कुठं रे आल्या अंडी तर लय काही बी सामान आहे आकाल जायला.
हे बघ तुला काय बघा तू
आणि काय तिथं बघा एक गोष्ट आहे, पप्पाला आता झालं पप्पा घेत ना मस्त यान ओतून ठेवायची असेल ती
काय बघायचं का काय?
जा तुम्हाला ओतून ठेवला का काय हो मग इथं कसा कसा काय विषय
भारी आहे सगळे, लय भारी भारी, पण विषय लय हार्ड, लय भारी सगळं.
विषय लय हार्ड. म्हणा तो म्हणा म्हणा तो असा सेट पडला.
कुठला तो ना?
हां तोच हां
यो मला आवडलं. यो यो ना, यो काही तेव्हा नाही,
कुठला?
यो
यो ना योच.
बस.
ते लय मोठा क्लास आहेत ती.
ते आपल्या घरा आपल्या आवडीच लागतं ना, आपण आपल्या घरात करूयात.
पाहुणे चहा दिला तर दोन तास होता का ना?
पाहुण्याला काय द्यायचं, पाहुण्याला असं बारकं न्यायला लागेल.
दोन तास उठणार नाही मग.
पाहुणे नाही द्या ना मग शॅनेलचा, लुई विटोरचा, गुच्चीचा, मग ते ब्रँडचे नाव बघ, शॅनेल, लुई विटोरो, गुच्ची.
त्यांची या ही पण मोठीच आहेत गुच्ची, पण पाहुण्याला अशी लागली कुठे ती ती बाई चल बाई, ती बाई, ती ती वाईटवाली नाही तर बाई.
ही काय आहेत मग?
दारूचा दो. असं पकडायचा आई
पाहुणे अशी होतील,
ऐ
फोडशील.
पाहुणे अशी होतील.
कुठं
बापरे,
नाटक नको करू तू.
हो
खाया पिया कुछ नहीं तो ग्लास थोडा बाणा.
दिले असतं बाराना.
मग काय येऊ जाऊ ना आता. मग एक फुटला झाला की आप- आम्हा- कबूल करता, एक फुटला बरं द्या आता आम्हाला काय. तो काही इथं आम्ही सर्वे करतो आता, काय पटत ना आम्हाला, कारण की लय मागे बाहेर गेलो लय स्वस्त वाटतं. लागले. मम्मी कुठे? मम्मी गायब झाली. नाही, काही बी रील बघता नाही येतात, काही बी रील बघता नाही येतात, रील बघता नाही येतं.
काय मग बघायचं नाही याला.
रील रीलमध्ये काही काही स्वस्त दाखवलं ना.
मग असं ते दाखवते सगळं सांगितलं असं तसं तसं असं.
हम्म.
भया कोलमाला पिशवी घेते का?
हा <laughs> कायला
कोलिम आता गणपतीनं तोंड्याला असं मानतो
कोलिम भेटते का ते बघा पहिले.
ते ते कोलमाला पिशवी कितीची आहे बघा ती.
तशी
चाळीस रुपयाची सस्ते.
कोलमाला बरी आहे ती.
हम्म.
कोलिम भेटते का बघा पहिले.
काय करतो अशी तोंड्याला न्यायची, अशी मांडायची कोलिम सगळे आहे.
मग
कसली खतरनाक आहे. अकरा हजार.
दहा हजार.
ही पण भारी आहे बघ.
दहा हजार.
तिथे बघ ना, ही पण मावशी.
एकच मूर्ती देव घरात ठेवायची, म्हणजे अशी एक एक
ही बघ कस नाही, ही असं पण आपल्याला ठेवायचं असतं बघ त्याच्यावर ठेवायची.
शोकेसला.
हा कसली भारी आहे
बरी मोठी भरपूर भरपूर.
ही बघ या आयुष्य काय खतरनाक वाटतं म्हणून.
मस्त आहे.
गणपतीची मूर्ती बघ एवढं मस्त आहे. आपल्या घरात म्हणजे काय अशी मूर्ती अशी रेशमामध्ये ना अशी मूर्ती.
एकच मोठी मूर्ती माझ्या बापाची, म्हणजे बाकी असले फोटो वगैरे.
इसका प्राइस काय आहे?
चार हजार दो सौ.
भारी आहे ना? ती बघ कसली भारी वाटते. मला आवडली मूर्ती आहे दोन गावात कृष्णाची आणि बाप्पाची.
मला इकडं आवडला.
काय आवडलं?
अरे बाबा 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 बाबा, हे शोकेस तर लय भारी गोष्ट आहे मम्मी.
भारी आहेत ना? असं बघायला भेटत ना आपल्याला.
ए मम्मी, इकडे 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 इकडे. वरती बघ, मावलं बघ, मावलं बघ.
ए भारी ना सगळे बघ.
एक एक मावला आज किती?
हे बघ इथं मूर्ती आहे.
हा, हजार रुपयाचा एक एक मावला आहे बाई. आणि महाराज तिकडे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तो गाईज ट्रेंड बघा, आमच्याकडे ट्रेंड आहे माझ्या हातात.
हे बघ काय, हे बघ काय, हे बघ काय.
Love you boo, love you boo boo, love you boo.
हे बघ किती आहेत.
गाईज आता ही गोष्ट आहे ना, ही यो भावला आहे ना, यो दलिद्रा भावला लय ट्रेंडला आहे. लोक याच्यात दिवानी दिवानी दलिद्रा भावला लय भिऊ भिऊ.
पप्पा सांग.
गाईज ठेव, लय भारी गोष्ट आहेत. पण विषय कसा माहिती आहे का, लय मागे म्हणे गाडी घ्यायची, ही गाडी
दीदी इकडे दीदी.
गेली दाखवाल भाई. आवरे भारी भारी गोष्टी आहेत ना, आवरे भारी गोष्टी आहेत ना, लय भारी. ती दोघं पप्पा येतात मग वरती, ती दोघं वरती पप्पा येतात मग.
तुला कृष्णाची मूर्ती दाखवता बघ कसली खतरनाक.
तो काय आता आलतो इथं थोडा नॅचरल आईच्या गावात सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकर डो डोलो खराब आहेत. इथं डॉक्टर का आलता खारघरला डोलो चेक करायला सचिन तेंडुलकर. तो काय काही ना पाच वाजता गेले जगला.
हम्म.
काय वाटतं मग तुला काय त्याच
त्यात फासफरस खेळले ते पकवतान खाली.
तुला मी घरशी काय बोललो?
राहू दे याव बघायला पण कोण शालत.
<laughs> तो काही चाललो आता घरी आणि तिकडं काही नाही घेतलं म्हणून इकडं येऊ घेतला. आईस्क्रीम खाऊ बरं, आज किती दिवस आईस्क्रीम ना खाली, फक्त परवाशी घालती बस.
सगळी महिने नाही खाली. मी तर खाल्लीच ना.
नॅचरल ना ice cream ice cream. तो काहीच आजच्या गावात पाणी पडतं का टिंगल. चाललो घरी, चला घरी.